जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक चौथा नवविधा भक्ती नाम समास आठवा सख्यभक्तिनिरूपणनाम. श्रीराम समर्थ. मागा झाले निरूपण सातवे भक्तीचे लक्षण, आता एका सावधान आठवी भक्ती. देवासी परमसख्य करावे, प्रेमप्रीतीने बांधावे, आठवे भक्तीचे जाणावे लक्षण ऐसे. देवास जयाची अत्यंत प्रीती, आपण वर्तावे तेने रीती, येणेची करिता भगवंती सख्य घडेने मस्त. भक्ती भाव आणि भजन, निरूपण आणि कथा कीर्तन, प्रेमळ भक्तांचे गायन आवडे देवा. आपण तैसेची वर्तावे, आपणासी तेच आवडावे, मनासारखे होता स्वभावे सख्य घडेने मस्त. देवाच्या सख्यत्वा कारणे आपले सौख्य सोडून देणे, अनन्य भावे जीवे प्राणे शरीर तेही वेचावे. सांडून आपली संसार व्यथा करीत जावी देवाची चिंता, निरूपण कीर्तन कथा वार्ता देवाच्याची सांगाव्या. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांसी तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. आपले अवघेची जावे परिदेवासी सख्य रहावे, ऐसी प्रीती जीवे भावे भगवंती लागावी. देव म्हणजे आपला प्राण, प्राणासी न करावे निर्वाण, परम प्रीतीचे लक्षण ते हे ऐसे असे. ऐसे परमसख्य धरिता देवास लागे भक्ताची चिंता. पांडव लाखा जोहरी जळता विवरद्वारे काढिले. देवसख्यत्वे राहे आपणा पासी, ते तो वर्म आपणाची पासी, आपण वचने बोलावी जैसी तैसी येती पडसादे. आपण असता अनन्य भावे देव तात्काळाची पावे, आपण त्रास घेता जीवे देवही त्रासे. श्लोक. ये यथा मां प्रपद्यन्ते तंस्तथैव भजाम्यहम्. अर्थ, लोक मला ज्या भावनेने शरण येतात, माझे भजन करतात, मी निश्चितच त्यानुसार अनुरूप फळ त्यांना देतो, हे भगवंताचे वचन आहे. जैसे जयाचे भजन तैसाची देवही आपण, म्हणून हे अवघेच जाण आपणाची पासी. आपुल्या मनासारखे न घडे तेने गुणे निष्ठा मोडे, तरी गोष्टी आपणाकडे सहजची आली. मेघ चातकावरी वोळेना तरी चातक पालटेना, चंद्र वेळेसी उगवेना तरी चकोर अनन्य. ऐसे असावे सख्यत्व, विवेके धरावे सत्व, भगवंतावरील ममत्व सांडूची नये. सखा मानावा भगवंत, माता पिता गण गोत, विद्यालक्ष्मी धनवित्त सकळ परमात्मा.
देवा वेगळे कोणी नाही ऐसे बोलती सर्वही, परंतु त्यांची निष्ठा काही तैसीच नसे. म्हणून ऐसे न करावे, सख्य तरी खरेची करावे, अंतरी सदृढ धरावे परमेश्वरासी. आपुलिया मनोगता कारणे देवावरी क्रोधास येणे, ऐसी नव्हेत की लक्षणे सख्य भक्तीची. देवाचे जे मनोगत तेची आपुले उचित, इच्छेसाठी भगवंत अंतरू नये की. देवाचे इच्छेने वर्तावे, देव करील ते मानावे, मग सहजची स्वभावे कृपाळू देव. पाहता देवाचे कृपेसी, मातेची कृपा कायसी, माता वधी बाळकासी विपत्ती काळी. देवे भक्त कोण वधिला, कधी देखिला ना ऐकिला, शरणागतांस देव झाला वज्रपंजरू. देव भक्तांस कैवारी, देव पतितांसी तारी, देव होय सहाकारी अनाथांचा. देव आनंदाचा कै पक्षी, नाना संकटापासून रक्षी, धाविन्नला अंतरसाक्षी गजेंद्रा कारणे. देव कृपेचा सागरू, देव करुणेचा जळधरू, देवासी भक्ताचा विसरू पडणार नाही. देव प्रीती राखो जाणे, देवासी करावे साजने, जीवलगे अवघी पिसुने कामा न येती. सख्य देवाचे तुटेना, प्रीती देवाची विटेना, देव कदा पालटेना शरणागतांसी. म्हणून सख्य देवासी करावे, हितगुज तयासी सांगावे, आठवे भक्तीचे जाणावे लक्षण ऐसे. जैसा देव तैसा गुरु, शास्त्री बोलिला हा विचारू, म्हणून सख्यत्वाचा प्रकारू सद्गुरुसी असावा. ती श्रीदास बोधे गुरुशिष्य संवादे सख्यभक्तिनिरूपणनाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.